नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. तर प्रेक्षक मित्रांनो, आपला आजचा विषय आहे सून आणि सासूचे नाते. घरामध्ये येणारी नवीन सून, तिच्यावर आपण किती दबाव टाकला पाहिजे आणि किती प्रेमाने वागले पाहिजे हे आपल्या घरावर किंवा आपल्यावर अवलंबून असते. घरात आलेली सूनसुद्धा कदाचित ओल्या मातीसारखी असू शकते. जसं तिला घडवलं तसं ती घडू शकते. आज तुम्ही जर तिला दबावात ठेवलं तर उद्या तुम्ही वृद्ध होणार आहात आणि ती उद्या तुमच्याशी तशीच वागणार आहे. त्यामुळे घरात आलेल्या सुनेलासुद्धा तुम्ही समजून घ्या, तिला प्रेमाने वागवा. घरात आलेल्या सुनेला तुम्ही समजून घ्या, तिच्याशी प्रेमाने वागा, म्हणजे तीसुद्धा तुमच्याशी प्रेमाने वागेल आणि तुम्हाला आईप्रमाणे मान सन्मान देईल. क्वचितच काही सुना असतात ज्या आपल्या सासवांचं ऐकत नाही, पण सगळ्या सारख्या नसतात. त्यामुळे सुनांचेही कधीतरी ऐकून घेत जा, जेणेकरून म्हातारपणात तुम्हाला काही त्रास होणार नाही. चला तर कहाणीला सुरुवात करूया. सोनाली सकाळी लवकर उठून तयार होऊन एक छानसा सूट घालून तिच्या खोलीतून बाहेर आली. बाहेर येताच तिच्या सासूने म्हणजेच सविताताईंनी तिला फटकारले आणि म्हणाल्या, तू हे कोणते कपडे घातले आहेस? तुझ्या कपाटात तर असा एकही ड्रेस नव्हता आणि आम्हीही तुला दिला नव्हता, मग तुला हा कुठून मिळाला? सासूचे हे रूप पाहून ती थोडी घाबरली आणि काल तुमच्याच मुलाने माझ्यासाठी बाजारातून आणला आहे असं सांगत म्हणाली, ते काय आहे ना सासूबाई की साडीत खूप गरम होतं. सोनाली अजून पुढे काही बोलण्यापूर्वीच सविताताईंनी रागाने म्हटलं, गरम होतं? तू काय इतरांपेक्षा वेगळी आहेस का जी तुला गरमी लागते? आणि तुला हा ड्रेस आणणारा तो कोण आहे आणि त्याला काय माहीत घरातल्या सुनेने कसं राहायचं असतं? तू मला विचारायला हवं होतंस. इतक्या वर्षापासून तू मला साडी नेसताना पाहत आहेस. जर कोणी घरी आलं तर तुला पाहून काय म्हणतील? तुझ्या लग्नाला 6 महिनेही झाले नाहीत आणि तू ड्रेस घालून उभी आहेस. माझ्या मृत्यूनंतर तुला जे काही करायचे ते तू करू शकतेस, पण मी जिवंत असेपर्यंत हे सगळं चालणार नाही. सासूला इतक्या संतापलेल्या पाहून सोनाली समोर उभ्या असलेल्या तिच्या नवऱ्याकडे म्हणजेच प्रीतमकडे पाहू लागली. जणू ती तिच्या डोळ्यांनी त्यांच्याकडे तक्रार करत होती. प्रीतम त्याची आई सविताताईंना म्हणाला, आई, सोनालीने मला विचारल्यानंतरच ते घेतले होते, मग तू तिला का रागवत आहेस? हे ऐकून सविताताई ओरडल्या आणि म्हणाल्या, अरे तुझ्या बायकोला येऊन अजून 6 महिने पूर्ण झाले नाही आणि तू लगेच तुझ्या बायकोच्या ऐकायला लागला? शांत उभा राहा तिकडे. आणि आता तू महाराणी कपडे बदलायला जाशील की इथेच उभी राहशील? डोळ्यात अश्रू घेऊन सोनाली तिच्या खोलीत गेली.
मागून प्रीतमही गेला. त्याला पाहून सोनाली म्हणाली, हे सर्व तुझ्यामुळे घडले आहे. तुला माहीत होते की तुझ्या आईला सूट घातलेला आवडत नाही आणि काल जेव्हा मी म्हणाली की मला साडीत गरम होतं तेव्हाच तू सूट आणून दिला. सोनाली रडत कपाटातून साडी काढू लागली आणि प्रीतमने तिचा हात धरून तिला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला, पण सोनालीने त्याला दूर ढकलले. आज तर सविताताईंनी तिला फक्त एक ट्रेलर दिला होता. त्यांना विचारल्याशिवाय घरात कोणतेही काम होणार नाही. सोनाली आता घरात घाबरून राहू लागली. आता जर डोक्यावरून पदर जरी खाली उतरला तरी तिला लगेचच व्यवस्थित करतील. एके दिवशी घराबाहेर कपडे विकणारा माणूस आला होता. गाऊन विकत होता. मग सविताताईंनी बाहेरूनच सोनालीला वारंवार आवाज देऊन बोलवलं. जेव्हा ती बाहेर आली तेव्हा तिला धक्काच बसला. तिची सासू तिला मॅक्सी निवडायला सांगत होती. त्यामुळे सोनाली हळूच म्हणाली, आई, मी मॅक्सी घालत नाही. मग सावित्रीताईंनी सर्वांसमोर आकडून म्हणाले, तुला घालायला कोण सांगतंय? मी ती स्वतःसाठी खरेदी करत आहे. साडी घालून झोपायला अवघड होतं आणि मला असं पाहायला माझी सासू कुठे जिवंत आहे. हे ऐकून सोनालीला धक्का बसला आणि ती मनात विचार करू लागली, तिलाही सासू गेल्यावरच स्वातंत्र्य मिळेल का? जसजसे लग्नाचे दिवस जात होते तसतसे सासूची पकड सोनालीवर अजूनच घट्ट होत गेली. एकदा घरी पाहुणे येणार असताना सविताताईंनी सोनालीला रात्री छोले भिजवायला सांगितले. सोनालीने स्वतःच्या प्रमाणे छोले भिजवले, पण दुसऱ्या दिवशी ते पाहून सविताताईंचे डोळे रागाने लाल झाले. ती थेट सोनालीकडे गेली आणि म्हणाली, अरे तुला इतके छोले भिजवायला कोणी सांगितले होते? फक्त 4 लोक तर येणार आहेत, पूर्ण लग्नाचे वराड नाही येणार जे एवढे भिजवून ठेवले आहेत. सोनाली पुन्हा पुन्हा छोलेकडे पाहत होती. पाहुणे आले तेव्हा सोनालीने आधीच सर्व जेवण तयार करून ठेवले आणि प्रत्येक वस्तू सासूबाईंना विचारूनच बनवली. त्यांनी तिला पुन्हा रागवू नये म्हणून तिने सविताताईंना ते बनवण्यापूर्वी सर्व काही दाखवले होते. पण जेव्हा पाहुण्यांनी जेवण केले तेव्हा त्यांनी सोनालीच्या स्वयंपाकाचे खूप कौतुक केले. जी भाजी सावित्रीताईंना जास्त वाटत होती ती भाजी आता पूर्ण संपून भांडं रिकामं झालं होतं. खाली भांडे पाहून सोनालीने सुटकेचा एक श्वास घेतला आणि आता तिला समजले होते की तिची सासू खूप कंजूस आहे आणि ती लोकं आले की कमी मात्रेत जेवण बनवते. सर्वजण निघून गेल्यावर प्रीतमने त्यांच्या आईला सांगितले, आई, सोनालीचा अंदाज अगदी बरोबर होता आणि तू उगीच तिला रागवत होतीस. अरे तू हे सगळं तिच्यावर का सोडत नाही आणि तू प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर तिला फटकारत असते. हे ऐकून सविताताई त्याच्यावर ओरडू लागल्या आणि म्हणाल्या, अरे हे माझे घर आहे आणि मी त्याची मालकीण आहे. मी इतक्या वर्षापासून हे घर एकटी चालवत आहे. जर मी तिच्यासारखे काम केले असते तर मी कधीच इतके मोठे घर सांभाळू शकले नसते.
जर भाजी थोडीशी पाणीदार शिजवली तर काय झालं? त्यामुळे बचत होते. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या घराची मालकीण आहे, म्हणून प्रत्येक काम मला विचारूनच झाले पाहिजे. नाहीतर या घरात माझी काय गरज आहे? तुम्ही दोघेच एकटे राहा आणि मला कुठल्या तरी वृद्धाश्रमात सोडा. आणि आजकालच्या मुलाकडून आम्ही काय अपेक्षा करू शकतो? असे म्हणत सविताताईंनी आपल्या पदराने डोळ्यातील अश्रू पुसण्यास सुरुवात केली. विषय कुठला कुठे घेऊन जात आहेत हे पाहून सोनाली स्तब्ध झाली, पण तिचे हृदय हा विचार करून भयभीत होत होता की अजून किती वर्ष सासूबाईंचे हे वागणे सहन करावे लागेल. दुसऱ्या दिवशी प्रीतमने आईला सांगितलं, आई, मी आणि सोनाली आज दुपारी सोनालीच्या माहेरी जात आहोत आणि रात्री परत येऊ. हे ऐकून सविताताई पुन्हा चिडल्या. आता घरी मला कोण विचारतं? दोघेही त्यांच्या मनाप्रमाणे वागतात. अरे, मुलाने सासरच्या घरी राहणं चांगलं नाही. हे ऐकून प्रीतम रागाने म्हणाला, आई, तू काय म्हणतेस? आजकाल काळ बदलला आहे आणि आम्ही थोड्या वेळासाठीच तर जात आहोत आणि मला हे विचारणं योग्य वाटत नव्हते, तरीसुद्धा तुला विचारून जात आहे की नाही? अगं आई, सोनालीला खरोखर तिच्या आईला भेटावेसे वाटत होते, म्हणूनच मी तिला घेऊन जात आहे आणि सोबत घेऊन येतो. फक्त 2-4 तासांसाठीच जात आहे. यात वाईट वाटण्यासारखे काय आहे बरं? प्रीतमचे बोलणे ऐकून सावित्रीताईंनी पूर्ण घरच डोक्यावर घेतले. अरे, जर जायचंच मन करत होतं तर मला सांगायचं होतं, मी त्याला काय नाकारले असते? पण मला विचारणं तुम्हाला महत्त्वाचं वाटत नाही. बरोबर आहे. या विधवा महिलेला यापेक्षा अधिक आदर काय असू शकतो? तुझे वडील जिवंत होते तर मला हे दिवस पाहावे लागले नसते. आईचे बोलणे ऐकून प्रीतमला आश्चर्य वाटले, कारण आई कोणत्या काळाबद्दल बोलत आहे हे त्याला समजत नव्हते. अरे, आजच्या काळात असे कोणी बोलतं का? सोनाली खोलीत बसली होती आणि रागाने थरथर कापत होती. तिला असे वाटत होते की आता लगेच जाऊन तिच्या सासूला विचारावे की मला स्वातंत्र्याने जगण्यासाठी तुम्ही हे जग सोडून जाण्याची वाट पाहावी लागेल का? तेव्हाच मला माझे स्वातंत्र्य मिळेल. पण सुनेची प्रतिष्ठा पाहून ती शांतपणे तिचा राग कडू घोटाप्रमाणे पीत होती. मग प्रीतम खोलीत आला आणि म्हणाला, तू आता काय बसली आहेस, जायचे नाही का? मग सोनाली रडत रडत म्हणाली, तुम्हाला काय वाटते, इतक्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर आपण जायला हवं? आपण परत आल्यावर काय होईल हे तुम्हाला माहीत आहे का? प्रीतम रागाने सोनालीकडे पाहू लागला आणि म्हणाला, काहीही होणार नाही, तू माझ्यासोबत चल. तू जेवण बनवलं आहेस, मग काळजी करण्यासारखे काहीच नाही. प्रीतमने सोनालीचा हात धरला आणि तिला बाहेर घेऊन गेला. त्याच्या आईला म्हणाला, आई, आम्ही निघत आहोत आणि संध्याकाळपर्यंत परत येऊ आणि जेवण करून परत येऊ. तुमचे जेवण तयार करून ठेवले आहे. सोनालीला ओढून तिथून घेऊन गेला. जाताना सोनाली खूप घाबरली होती, कारण ती परतल्यावर काय होईल हे तिला माहीत नव्हते. प्रीतम दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला निघून गेला आणि सासू दिवसभर भुकेल्या सिंहिणीसारखी तिच्यावर ओरडत राहिल्या. रात्री दोघेही घरी परतले.
आणि सासू दिवसभर भुकेल्या सिंहिणीसारखी त्याच्यावर बसेल. रात्री दोघेही घरी परतले तेव्हा प्रीतमला समोरचे दृश्य पाहून आश्चर्य वाटले, कारण घरी त्याची बहीण शिवाली आली होती. मग प्रीतमला पाहून शिवाली रागाने म्हणाली, प्रीतम, हे काय योग्य नाही. तुम्ही लोक आईला असे सोडून निघून गेलात. अरे, मी नसती आली तर आज काय झाले असते माहीत नाही. बरं झालं मी आईला फोन केला. हे ऐकून प्रीतमला समजत नव्हते की हे सर्व काय चालले आहे. तो तर त्यावेळी त्याच्या आईला सुखरूप सोडून गेला होता, पण आता सावित्रीताई सोफ्यावर बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या. सोनाली लगेच सासूकडे धावत गेली तर शिवाली तिच्यावर ओरडून म्हणाली, आईचा रक्तदाब वाढला आहे, त्यामुळे ती बेशुद्ध झाली. हे बरं झालं की त्यावेळी आई माझ्याशी फोनवर बोलत होती. मग मी येऊन पाहिले तर स्वयंपाकघरात तिला खाण्यासाठी शिळ्या पोळ्या होत्या. प्रीतम, तुझ्या बायकोचे हे वागणे बरोबर नाही. आणि मग तिने सोनालीकडे पाहिले आणि म्हणाली, काय वहिनी, जाण्यापूर्वी तू ताजे जेवण बनवू शकत नव्हतीस का? सोनाली तिच्या नंदेचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि लगेच म्हणाली, नाही दीदी, मी आईसाठी ताज्या भाकरीच केल्या होत्या आणि मगच इथून गेले होते. हो का? म्हणजे मी खोटं बोलत आहे. आईने मला फोनवरच सांगितले होते आणि ती फोनवर रडतसुद्धा होती आणि म्हणत होती की तिने दुपारपासून जेवण केलेले नाही. ती नाराज आहे की दोघेही तिचे ऐकत नाही आणि नाही तिला विचारून कधी जात. तुम्ही दोघेही इतके निर्लज्ज आहात की तिला न सांगता निघून गेलात. सासूकडून इतके मोठे खोटे ऐकून सोनाली स्तब्ध झाली आणि प्रीतमकडे पाहू लागली. आईचा आदर करण्यासाठी प्रीतम गप्प राहिला, पण त्याने शिवालीला नक्की सांगितले की सोनालीने आईसाठी ताजे जेवण बनवले होते. आता फक्त आईच सांगू शकते की शिळं जेवण कुठून आलं. मग शिवालीने प्रीतमला फटकारले आणि म्हणाली, आईची तब्येत बरी नाही हे तुला दिसत नाही का? जे विचारायला चालला आहेस आणि तू इथे उभा राहून काय पाहत आहेस? जा आणि आईसाठी थंड लिंबू पाणी बनव. मग सोनाली पटकन स्वयंपाकघरात गेली थंड सरबत बनवायला. मग प्रीतमही शांतपणे त्याच्या खोलीत गेला. सोनालीने पोळींचा डब्बा तपासून पाहिला. त्यात तिला ही शेळी पोळी आढळली, पण तिने ही पोळी बनवली नव्हती. पोळी पाहिल्या क्षणी सोनालीच्या मनात हा विचार आला, पण तिने आधी सासूसाठी सरबत बनवलं आणि त्यांना दिलं. थोड्या वेळाने सावित्रीताई उठून बसल्या आणि त्यांच्या मुलगी शिवालीशी बोलू लागल्या. मग शिवाली सोनालीकडे पाहून बोलली, आई, मी काही दिवस इथेच राहीन. या लोकांवर विश्वास नाही, ते तुमची नीट काळजी घेत नाही. हे ऐकून सोनालीला खूप वाईट वाटले. तिने कधीही तिच्या सासूला विचारल्याशिवाय काहीच केले नव्हते. ती तिच्या खोलीत गेली आणि प्रीतमला म्हणाली की मी तुम्हाला सांगितले होते की जर आपण गेलो तर काहीतरी नक्कीच होईल. आता बघा काय झाले आहे. आपण याची कल्पनाही केली नव्हती. मग प्रीतम म्हणाला, तू काळजी करू नकोस, अशा गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज नाही. मग सोनालीला तिच्या नंदेचे टोमणे ऐकून राग येत होता.
ती सोनालीला वारंवार सांगत होती की तू घराची काळजी घेत नाही आणि सासूलाही वेळेवर जेवण देत नाही. दुसऱ्या दिवशी सोनाली नेहमीप्रमाणे उठली आणि तिचे काम सुरू केले आणि जशी ती तिच्या सासू आणि नंदेला चहा द्यायला गेली तेव्हा त्या दोघांचे बोलणे तिच्या कानावर पडले. शिवाली हसत तिच्या आईला सांगत होती, बघितलंस आई, माझी कल्पना कशी काम करत आहे. तू असाच माझा सल्ला घेतलास तर तुला फायदा होईल. अरे काल ते दोघेही निघून गेले तेव्हा तू गोंधळ करायला हवा होतास, का तू केला नाही? अरे त्या दोघांनी जाण्याच्या आदल्या दिवशी तर तुला विचारले नव्हते ना? अगं त्यांनी विचारले नाही म्हणूनच तर मला राग आला ना, सावित्रीताईंनी अहंकाराने सांगितलं. मग शिवाली म्हणाली, हे बरं झालं, माझ्या घरी शिळी भाकरी ठेवली होती आणि मी ती घेऊन आली, नाहीतर सोनालीने कधीच माझ्यावर विश्वास ठेवला नसता. पण आई, तू एक गोष्ट लक्षात ठेव आणि ते म्हणजे तुला नेहमीच कडक राहावे लागेल, नाहीतर हे दोघे घराचे मालक होतील आणि तू नोकर होशील. आता बघ, हे दोघे तुझ्या परवानगीशिवाय कुठेही जाऊ शकणार नाही. हे ऐकून सोनालीला मोठा धक्काच बसला. तिने स्वप्नातही कधी कल्पना केली नव्हती की या मायलेकी इतक्या खालच्या थराला जाऊ शकतात. प्रीतमला अजूनही वाटत आहे की त्याच्या आईचा रक्तदाब वाढला आहे आणि तिची आई आणि बहीण निर्दोष आहेत. पण मी हे होऊ देणार नाही, कारण माझेही घर आहे, माझाही त्यावर हक्क आहे आणि महत्त्वाचे म्हणजे मीही एक माणूस आहे. जर मला कुठे जायचं असेल तर हे मला थांबवू शकत नाही. मी खूप सहन केले आहे, आता मी अजून सहन करणार नाही. सोनालीला समजले होते की जर ती गप्प राहिली तर तिच्यासोबत असाच खेळ खेळला जाईल आणि तिचा असाच बळी दिला जाईल, तिला कायमचे दाबून टाकले जाईल. मग ती शांतपणे खोलीत जाऊन झोपली आणि इकडे आई आणि मुलगी दोघेही विचार करत राहिल्या की ते दोघेही अजून झोपले आहेत. मग शिवाली तिच्या आईला म्हणाली, आई, ती अजून झोपेतून उठली कशी नाही? तू हा काय नियम बनवला आहेस? अरे तिला लवकर उठायला सांगत जा. चहा पिण्याची इच्छा झाली आहे का? ती रोज तुलाही एवढ्या उशिरा चहा देत नाही. अरे नाही, ती मला रोज सकाळी चहा देते, पण ती आज का उठली नाही हे मला माहीत नाही, कारण हा नियम मी तर आधीच बनवला होता. तू थांब, मी जाऊन बघून येते, असे म्हणत सावित्रीताई उठल्या आणि तिथून निघू लागल्या. तेव्हा शिवाली आईला म्हणाली, जर ती झोपली असेल तर तिला चांगलं फटकारून उठव, प्रेमदया दाखवण्याची काही गरज नाही. इकडे आत्तापर्यंत सोनाली तिच्या खोलीच्या दारामागे उभी राहून सर्व काही ऐकत होती आणि ऐकून चकित होत होती. पण जेव्हा ऐकले की सावित्रीताई तिच्या खोलीत येण्याबद्दल बोलत आहेत तेव्हा ती पटकन जाऊन बेडवर झोपली आणि झोपेचे नाटक करू लागली. नी आत येतात जोरात ओरडल्या. त्या म्हणाल्या, ए महाराणी, इतक्या उशिरापर्यंत झोपण्याची वेळ आहे का? तिथे माझी मुलगी चहासाठी वाट पाहत आहे आणि ही महाराणी इथे चादर ओढून झोपली आहे.
असं म्हणत सावित्रीताईंनी सोनालीची चादर ओढली. आईला असे ओरडताना पाहून प्रीतम म्हणाला, काय झाले आई, तू इतक्या सकाळी का ओरडत आहेस? बरं, मीच ओरडत आहे. ही महाराणी आतापर्यंत झोपली आहे आणि आपल्या चहाची वेळ झाली आहे. तिला माहीत आहे ना की मी रोज याच वेळी चहा पिते, मग ती आज का उठली नाही? आता प्रीतम काही बोलण्यापूर्वीच सोनाली म्हणाली, प्रीतम, मला बरं वाटत नाहीये, मला चक्कर येत आहे, म्हणून मी उठू शकत नाही. तू का खोटे बोलत आहेस? तुला पाहून असं वाटत नाही की तू आजारी आहेस. हे का सांगत नाहीस की तुला झोपायला निमित्त हवे आहे? अरे, आपली नणंद घरी आली आहे, थोडी लाज बाळग. जेव्हा सावित्रीताईंनी हे सांगितलं तेव्हा सोनाली काहीतरी बोलणारच, तेव्हा प्रीतमने तिला मध्येच थांबवलं आणि म्हणाला, अरे सोनाली, तुला तर माहितीच आहे की आई आता म्हातारी झाली आहे आणि ती काहीही बोलते, पण तू तिच्याशी असे बोलू शकत नाही. सोनालीची प्रीतम पुढे काहीच चालले नाही आणि लगेच उठली आणि स्वयंपाकघरात गेली. चहा गरम करून तिच्या सासू आणि नंदेला दिला आणि नंतर पॉलिथिनमध्ये गुंडाळलेल्या काही पोळ्या प्रीतमला दिल्या आणि म्हणाली, हे उघड आणि बघ, मग तुला कळेल की या आई आणि मुली किती खरे बोलतात. प्रीतमने ते उघडले, आत पाहिले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले, कारण त्यात पोळ्याच होत्या. बाहेरून आवाज ऐकत शिवालीही तिथे आली आणि हे सर्व पाहून आश्चर्याने म्हणाली, अरे ह्या पोळ्या कुठून आल्या? मग सोनाली म्हणाली, दीदी, इतके अज्ञानी होऊ नका. या पोळ्या मी कचरा डब्यातून काढल्या आहेत, ज्याला काल तुम्ही लोकांनी पॉलिथिनमध्ये गुंडाळून कचऱ्यात टाकल्या होत्या. या त्याच ठेवलेल्या पोळ्या आहेत ज्या काल मी आईसाठी बनवल्या होत्या. मग तिचे गुपित उघड होत आहे हे पाहून शिवाली रागाने म्हणाली, जास्त आरोप करण्याची गरज नाही, मला याबद्दल काहीच माहिती नाही. माझ्या आईने स्वतः मला फोन करून सांगितले की तू शिळ्या पोळ्या ठेवून गेली आहेस. मग सोनाली तिच्या फोनमधील एक रेकॉर्डिंग चालू करून सर्वांसमोर ठेवते, ज्यामध्ये शिवाली तिच्या आईला सोनाली विरुद्ध भडकवत असताना काही काळापूर्वी रेकॉर्ड केलेला संवाद ऐकू आला. हे ऐकून प्रीतमला त्याच्या बहिणीवर खूप राग आला. तो लगेचच म्हणाला, वा ताई, तुला तर शाबासकी दिली पाहिजे, कारण आईवर कोणीही नियंत्रण ठेवू शकत नव्हते, पण तू आईवर नियंत्रण ठेवायला यशस्वी झाली. पण जर तू तिला काहीतरी चांगले शिकवले असते तर मी खरोखर तुझे कौतुक केले असते. पण आता मला तुला पाहण्याचीही इच्छा होत नाही. तू तुझ्याच भावाचे घर पेटवायला निघाली होतीस. आणि आई, तुझ्या बुद्धिमत्तेवर काही दगड पडला आहे का? जे बरोबर काय आणि चूक काय यातला फरक तुला अजिबात कळत नाही. आधीच तू सोनालीला चुकीचं समजत होती आणि त्याचा फायदा ताई घेत होती. ती कालपासून इथे बसली आहे, हे तिचे माहेर घर नाही का? की काल तू सोनालीला तिच्या माहेरी जाण्यापासून थांबवत होतीस? स्वतःच्या मुलीसाठी कोणतेही नियम नाहीत, पण सुनेसाठी नियमांची लाईन लावत असते.
आता आई आणि मुलीचे सर्व गुपित बाहेर आले आणि आता दोघांकडेही बोलण्यासाठी काहीच उरले नव्हते. शिवाली डोळे खाली करून उभी होती तेव्हा प्रीतम म्हणाला, ताई, जर तुला वाटत असेल की आईवर इतका अन्याय होत आहे तर तिला सोबत घेऊन जा. खर्चाची काळजी करू नकोस, मी खर्च देईन. हे ऐकून शिवाली लगेच म्हणाली की मी तिला माझ्या घरी का घेऊन जाऊ? माझ्या घरी माझ्या सासूबाई पुरेशा आहेत. माझ्या आईचे काय, ती कुठेही काहीही बोलते. मी तुम्हाला सांगायला विसरली, मला आता निघावे लागेल, असे म्हणत शिवाली खोलीतून बाहेर पडली. मग प्रीतम त्याच्या आईला म्हणाला, बघ आई, तू पाहिलेस का, ज्या मुलीला तू इतके चांगले म्हणत होती ती तुझ्याबद्दल काय बोलून गेली? आणि ज्या सुनेवर तू इतके निर्बंध लादत होती तिने काल येऊन पण तुझ्यासाठी जेवण बनवले. जर तिला दिदीची धूर्तता समजली असती तर ती काल रात्रीच कचऱ्याच्या डब्यातून या पोळ्या काढू शकली असती. पण सोनालीच्या मनात तुमच्यासारखे कपट नाहीये. आता तूच सांग, तुला तुझ्या सुनेसोबत प्रेमाने राहायचं आहे की आम्ही दोघेही वेगळे राहण्यासाठी निघून जाऊ? हे ऐकून सावित्रीताईंचे डोळे भरून आले. आता तिला तिच्या कृत्याचा खूप पश्चाताप होऊ लागला, कारण ज्या मुलीच्या सल्ल्याने तिने सर्व केले होते ती मुलगी आता तिला एकटी सोडून गेली होती. तिने लगेच तिचे सुनबाईला म्हटले, बाळा, मी चुकीचा विचार करत होती. सून परक्या घरातून येते म्हणून आम्ही लोक तिला परकेच समजत होतो, पण ती तर आपल्या मुलीपेक्षाही जास्त आपली आहे. ही गोष्ट माझ्या मनात का आली नाही हे मला समजलं नाही, पण आता मला माफ कर सुनबाई. हे घर आता तुझे आहे, तुला हवे तसे कर. तुला ड्रेस वापरायचा होता पण मी तुला अडवले, पण आता तू ड्रेस वापरू शकतेस. माझी काळजी करू नकोस, पण आता या म्हातारी बाईला एकटे सोडून जाऊ नका, असं म्हणत सावित्रीताई ढसाढसा रडू लागल्या. मग सोनाली पुढे गेली आणि म्हणाली, ठीक आहे आई, तुम्हाला वेळीच समजलं, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, असं म्हणत सोनालीने त्यांना मिठी मारली आणि दोघीही आता अगदी आनंदाने राहू लागल्या. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जे सुनेच्या विरोधात सासू आणि नणंद कट करत होत्या ते योग्य होते का? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.